नमस्कार, Arogyadayitruptirecipe अंतर्गत आज आपण गॅस न पेटवता नैसर्गिक पद्धतीने आंब्याची पोळी कशी बनवायची ते पुढे पाहणार आहोत. जर तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने आंब्याची पोळी करण्याची पद्धत आवडली तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही दाबा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत अगोदर पोहोचतील. आंब्याची पोळी बनवण्यासाठी चार पिकलेले आंबे घेतलेले आहेत. प्रथम आपण आंब्याचा देठ काढून आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. आंबा घ्यावा आणि आंबा कट करून आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकावा. पूर्ण आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यावा. पूर्ण आंब्याचा गर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आंब्याचा गर टाकला की त्यामध्ये विलायची आणि सुंठ पावडर, मिरी पावडर व साखर टाकून घ्यावी. येथे मी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि साखर टाकण्याचा भाग स्किप झालेला आहे, म्हणून तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त साखर टाकू शकता. साखर टाकून आंब्याचा रस मिक्सरला फिरवून घ्यावा. आंब्याचा रस तयार झाल्यानंतर एका ताटाला तूप लावून घ्यावे. तूप पूर्ण ताटामध्ये पसरून घ्यावे. ताटाला तूप लावून झालं की आंब्याचा रस ताटामध्ये टाकावा. रस टाकून चमच्याच्या मदतीने पूर्ण ताटामध्ये रस पसरून घ्यावा. आंब्याची पोळी बनवत असताना पोळी जास्त जाड पण करू नये आणि जास्त पातळही करू नये. आंब्याच्या पोळीची जाडी मध्यम असावी. आता आपण उरलेल्या आंब्याच्या रसाची पोळी पण अगोदरच्या पद्धतीनेच बनवून घेऊ. दोन्हीही आंब्याच्या पोळ्या बनवून तयार आहेत. आता आपण ह्या दोन दिवस उन्हामध्ये वाळवून घेऊ. दोन दिवस झालेले आहेत. पोळी वाळून तयार आहे. आंब्याची पोळी हाताला चिटकत नाही म्हणजे आंब्याची पोळी वाळलेली आहे. सुरीच्या मदतीने आपण या पोळीच्या कडा प्रथम काढून घेऊ.
पूर्ण कडा काढून घेतल्यानंतर पोळी अलगद हाताने काढून घ्यावी. अशा पद्धतीने छान अशी आंब्याची पोळी तयार आहे. आपली आंब्याची पोळी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता आपण या पोळीचे हव्या तशा आकाराचे छोटे छोटे काप तयार करून घेऊ. आपल्या आवडीप्रमाणे पोळीचे असे बारीक बारीक कट तयार करून घ्यावेत. आंब्याची पोळी बनवत असताना पोळी जास्त पातळ असू नये किंवा जास्त जाड असू नये, मध्यम असावी. कारण जर पातळ केली तर चिवट होते, ते लवकर तुटत नाही आणि जाड पोळी केली तर ती टिकत नाही. म्हणून आंब्याची पोळी बनवताना मध्यम आकाराची बनवावी. आंब्याची पोळी बनवत असताना ऊन नसले तरी चालते. आपण ही पोळी फॅनच्या हवेला बनवू शकतो, पण फॅनच्या हवेला पोळी बनवत असताना पोळी वाळण्यासाठी जास्त वेळ लागतो. आपण पोळीचे असे रोलही बनवू शकतो. जर तुम्हाला आंब्याची पोळी करण्याची पद्धत आवडली तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you for watching my channel Arogyadayitruptirecipe.